शेतकऱ्यांच्या व्यथा, प्रशासनाची उदासीनता आणि राजकीय बेफिकिरीमुळे राज्यात शेतकरी अस्वस्थ झाले. यातूनच अमरावती जिल्ह्यात prahar संघटनेचे प्रमुख आणि माजी आमदार bachhu kadu यांनी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. सलग सातव्या दिवशी त्यांनी हे उपोषण थांबवलं तरी शेतकऱ्यांच्या संतापाचा ज्वालामुखी मात्र शमलेला नाही. या संतापाचा उद्रेक jalgaon जिल्ह्यात एका धक्कादायक घटनेद्वारे पाहायला मिळाला. तो नेमका कसा तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. jalgaon जिल्ह्यातील जामोद मतदारसंघाचे भाजपचे आमदार आणि माजी मंत्री संजय कुटे यांच्या निवासस्थानी शनिवारी मध्यरात्री एक शेतकरी थेट पेट्रोलचं कॅन घेऊन पोहोचला. बंगला जाळून टाकतो असा इशारा देत तो आमदाराच्या घरासमोर उभा राहिला. मात्र आमदारांच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने मोठा अनर्थ टळला. त्या शेतकऱ्याचं नाव विशाल मुरुड असून तो बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर गावचा रहिवासी आहे. विशाल मुरुड यांनी पोलिसांसमोर दिलेल्या जबाबात स्पष्ट म्हटलंय की मे महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे त्यांच्या शेतातील पिकाचं मोठं नुकसान झालं. खरीप हंगाम सुरू होण्याआधीच शेतीची तयारी पुरती उद्ध्वस्त झाली होती. शासनाकडून कोणतीही आर्थिक मदत मिळाली नाही आणि प्रशासनाकडून वारंवार केवळ आश्वासनेच मिळत राहिले. यातूनच हताश होऊन त्याने हे टोकाचं पाऊल उचलल्याचं सांगितलं जात आहे. विशाल मुरुड याच्या म्हणण्यानुसार आमदार निवडून गेल्यानंतर गावाकडे फिरकतही नाहीत. शेतकऱ्यांच्या अडचणी, त्यांची वेदना हे कुणाच्याच ऐकण्याच्या रांगेत नाहीत. मी कितीतरी वेळा तलाट्यांपासून ते तहसीलदार कार्यालयापर्यंत हेलपाटे घातले, पण फक्त कागदावरच काम दाखवली जात आहे. म्हणूनच थेट आमदाराच्या बंगल्यावरच कारवाई करण्याचा निर्णय घेतला. विशाल मुरुड रात्रीच्या सुमारास संजय कुटे यांच्या बंगल्यावर पोहोचला. हातात पेट्रोलचा कॅन आणि चेहऱ्यावर तीव्र संताप होताच. बंगला जाळून टाकतो असा इशारा देताच सुरक्षा रक्षकांनी प्रसंगावधान राखून त्याला पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी दाखल होऊन मुरुडला ताब्यात घेतलं. या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. भाजपचे नेते आणि अनेकदा आमदार राहिलेले संजय कुटे यांच्या निवासस्थानी हल्ल्याचा प्रयत्न झाल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली. कुटे हे दोन हजार चार पासून सलग विधानसभा निवडणुका जिंकत आले आहेत आणि राज्य मंत्रिमंडळातही त्यांनी जबाबदारी पार पाडली. त्यांच्या बंगल्यावर थेट हल्ला करण्याचा प्रयत्न होणं हा शासनाच्या यंत्रणेकडून शेतकऱ्यांच्या समस्या डावलल्या जात असल्याचं लक्षण मानलं जात आहे. या घटनेला bachhu kadu यांच्या आंदोलनाचा अप्रत्यक्ष परिणाम मानला जातो. काही दिवसांपूर्वीच पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्यालयात bachhu kadu समर्थकांनी गोंधळ घातला होता. आता आणखीन एका भागात म्हणजेच संजय कुटे यांच्या बंगल्याबाहेर शेतकऱ्यांच्या रूपाने रोष व्यक्त झाल्याने या घटनांमागे एक प्रकारची संतप्त भावना उफाळून आली आहे असंच बोललं जात आहे. ही घटना केवळ एका व्यक्तीचा संताप नसून संपूर्ण ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची मानसिक अवस्था दर्शवते. शेतकरी दिवसेंदिवस अडचणीत सापडतो. हवामान बदल, नैसर्गिक आपत्ती, वाढलेला खर्च आणि प्रशासनाकडून होणारी तुटपुंज मदत यामुळे त्यांच्या आयुष्याचा समतोल बिघडतोय.
या पार्श्वभूमीवर अशा घटना वारंवार घडत राहिल्या तर त्याचे परिणाम गंभीर होऊ शकतात. या घटनेनंतर स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणा सजग झाली आहे. मात्र एकंदर परिस्थिती पाहता शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे तातडीने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली. अन्यथा संतप्त मनस्थितीतील शेतकऱ्यांचं असं टोकाचं पाऊल पुढे आणखीन अराजकता निर्माण करू शकते. ही घटना केवळ एका बंगल्यावर झालेला हल्ल्याचा प्रयत्न नसून हे एका समाज घटकाचं आक्रोशाचं प्रबळ रूप आहे. शेतकऱ्यांची वेदना समजून घेऊन त्यावर तत्काळ उपाययोजना करणं ही सध्याची सर्वात मोठी गरज आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.